मासात शुद्ध प्रतिपदेला आपल्या घरी येते. दसऱ्यापर्यंत या जगदंबेचा आपल्या घरामध्ये आणि मंदिरांमध्ये नुसता जयघोष असतो. आपल्या छत्रपती संभाजीनगरामध्ये मिटमिटा इथे आई तुळजाभवानीचं अतिशय सुंदर असं मंदिर झालं. बऱ्याच दिवसापासून ते मंदिर झाले, वर्षांपासून, पण गेल्या वर्षी या जगदंबेचं जे स्वरूप केलंय, जर आपण बघितलं नसेल तर अवश्य एकदा जा आणि या जगदंबेचं दर्शन घेऊन या. अगदी तुळजापूरला गेल्यासारखं आपल्याला वाटतं, तसंच तिथे केलेलं आहे. जसा तुळजापूरचा देव्हारा आहे तसाच हा माई महाराज, सद्गुरू माई महाराज यांचं हे मंदिर आहे, तिथे हा देव्हारा आहे. आणि या जगदंबेचा गेल्या वर्षी जो देव्हारा केला त्या देव्हाऱ्यावर सुचलेले हे गीत आहे. चाल आमची नाही, पण हे गाणं त्या जगदंबेसाठी रचलेलं हे स्वरचित गीत आई तुळजाभवानीचं. या अश्विन मासात, हो अश्विन मासात, मोठ्या थाटा माटात, मोठ्या थाटा माटात, चांदीचं मखर अंबा बसली घटात, चांदीचं मखर अंबा बसली घटात. या अश्विन मासात मोठ्या थाटा माटात, मोठ्या थाटा माटात, चांदीचं मखर अंबा बसली घटात, चांदीचं मखर अंबा बसली घटात. सजली दीपमाळा, सजले अंगण, लाविल्या पताका, दारी बांधिले तोरण. सजली दीपमाळा, सजले अंगण, लाविल्या पताका, दारी बांधिले तोरण. काळ संबळ दिमडी, हो काळ संबळ दिमडी, हिच्या माझे दरबारात, हिच्या माझे दरबारात, चांदीचं मखर अंबा बसली घटात, चांदीचं मखर अंबा बसली घटात.
सोन्याचे जरी काठ शोभे लाल पैठणीला, बुटेदार चोळी मोर शोभती पदराला. सोन्याचे जरी काठ शोभे लाल पैठणीला, बुटेदार चोळी मोर शोभती पदराला. पाच पानांचा ग हो, पाच पानांचा ग विडा शोभतो ओठात, विडा शोभतो ओठात. चांदीचं मखर आंबा बसली घटात, चांदीचं मखर आंबा बसली घटात. जोडवे मासोळ्या पायी वाजती पैंजण, गोठ पाटल्या कमरपट्टा शोभे छान. जोडवे मासोळ्या पायी वाजती पैंजण, गोठ पाटल्या कमरपट्टा शोभे छान. हिरे लख लख करती हो, हिरे लख लख करती सोन्याच्या मुकुटात, सोन्याच्या मुकुटात. चांदीचं मखर आंबा बसली घटात, चांदीचं मखर आंबा बसली घटात. नऊ दिवस नवरात्र भक्त दर्शनाला येती, प्रसन्न मुख कमला आई आशीर्वाद देती. नऊ दिवस नवरात्र भक्त दर्शनाला येती, प्रसन्न मुख कमला आई आशीर्वाद देती. विष्णू प्रियेला दे हो, विष्णू प्रियेला दे दान शब्दांचे ओटीत, दान शब्दांचे ओटीत. चांदीचं मखर आंबा बसली घटात, चांदीचं मखर आंबा बसली घटात. या अश्विन मासात मोठ्या थाटा माटात, मोठ्या थाटा माटात, चांदीचं मखर, अंबा बसली घटात. चांदीचं मखर, अंबा बसली घटात. चांदीचं मखर, अंबा बसली घटात. जगदंबा माता की जय.